तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मंडळी, मी Rajendra Bhosale आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहोत जो वरवर साधा वाटतो, पण त्यामागे आयुर्वेदाचं शास्त्र, ऋतूचं विज्ञान आणि आपल्या शरीराचं गूढ दडलेलं आहे. तो विषय म्हणजे पावसाळ्यात ताक आणि दही खाणं योग्य आहे का? हे खाल्ल्यानं खरंच काही त्रास होतो का आणि आयुर्वेद याबद्दल काय सांगतो? मित्रांनो, आपल्यापैकी अनेक लोक ताक आणि दही हे आपल्या रोजच्या आहारात महत्त्वाचा भाग मानतात. काहींना तर दुपारचं जेवण दहीशिवाय पूर्ण वाटतच नाही. पण पावसाळा सुरू झाला की घरातल्या मोठ्यांकडून हमखास एक वाक्य ऐकायला मिळतं, ते म्हणजे आता काही दिवस दही टाळा, नाहीतर सर्दी होते, किंवा थोडे दिवस ताक बंद कर, पोट बिघडेल. मित्रांनो, पण याला काही वैज्ञानिक आणि आयुर्वेदिक आधार आहे का, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे समजून घेणार आहोत. मित्रांनो, पावसाळ्यामध्ये वातावरणात आर्द्रता खूप वाढते, सूर्यप्रकाश कमी मिळतो आणि त्यामुळे शरीरात नैसर्गिक बदल घडून येतात. या काळात आपली पचनशक्ती म्हणजेच जठराग्नी कमकुवत होते, त्यामुळे अन्न नीट पचत नाही, परिणामी अपचन, पोटात गॅस, मळमळ आणि थकवा जाणवतो. यासोबत हवामान थंड आणि ओलसर असल्यामुळे कफ साचण्याची शक्यता वाढते, त्यामुळे सर्दी, खोकला, अंगदुखी यासारखे त्रास होण्याची शक्यता अधिक असते. आयुर्वेदाच्या मते पावसाळा हा ऋतू कफ आणि पित्त या दोन्ही दोषांच्या वाढीचा काळ मानला जातो. त्यामुळे या काळात शरीरातील संतुलन बिघडण्याचा धोका अधिक असतो. म्हणून आयुर्वेदात या हंगामात काही विशिष्ट अन्नपदार्थ टाळण्याचा सल्ला दिला जातो. विशेषतः जड म्हणजेच पचायला कठीण अन्न, आंबट पदार्थ, खूप थंड किंवा बर्फयुक्त पेय आणि थंड प्रवृत्तीचे अन्न टाळावं. यामुळे पचनावरती ताण येत नाही आणि कफ साचण्याची शक्यता कमी होते. त्यामुळे पावसाळ्यात आहार हलका, उष्ण, पातळ असावा. त्यामुळे शरीरात संतुलन टिकून राहील आणि रोगप्रतिकार शक्ती चांगली राहील. मित्रांनो, ताक आणि दही याबाबत अनेकांच्या मनामध्ये संभ्रम असतो. काही लोकांना वाटतं की दोन्ही एकच आहेत, पण प्रत्यक्षात त्यांच्यात लक्षणीय फरक आहे. दही म्हणजे दूध आंबवून तयार केलेला पदार्थ असून तो थोडा जड, थंड आणि आंबट स्वरूपाचा असतो. त्यामुळे दही पचायला थोडं कठीण असतं, विशेषतः जेव्हा हवामान आधीच थंड आणि ओलसर असतं. तर दुसरीकडे ताक हे दह्याचं विरजून त्यात पाणी मिसळून बनवलेलं पेय आहे, जे हलकं आणि पचायला तुलनेनं सोपं असतं. ताकामध्ये दह्यापेक्षा चरबी कमी असते आणि ते पचनासाठी उपयोगी मानलं जातं. दोन्ही पदार्थ शीत गुणधर्माचे म्हणजे थंडी निर्माण करणारे आहेत. त्यामुळे पावसाळ्यासारख्या हवामानात जेव्हा शरीराची पचनशक्ती आधीच मंदावलेली असते, तेव्हा या थंड गुणधर्माच्या पदार्थाचे योग्य प्रमाणात आणि काळजीपूर्वक सेवन करणे गरजेचं असतं.
अन्यथा सर्दी, खोकला किंवा पचनाच्या तक्रारी वाढू शकतात. म्हणूनच पावसाळ्यात ताक आणि दही यांचा वापर करताना प्रमाण आणि वेळ याकडे लक्ष देणे महत्त्वाचं आहे. पावसाळ्यामध्ये हवामान सतत दमट आणि थंडसर असतं, त्यामुळे बॅक्टेरिया आणि फंगस यासारख्या सूक्ष्मजीवांना वाढण्यासाठी अनुकूल वातावरण मिळतं. विशेषतः दूध आणि त्यापासून बनणाऱ्या पदार्थामध्ये हे जीवाणू वेगाने वाढू शकतात. दही हे दुग्धजन्य पदार्थ असल्यामुळे त्याचा नैसर्गिक आंबटपणा पावसाळ्यात अधिक वाढतो. हे आंबट दही पचायला कठीण असतं आणि त्यामुळे अपचन, गॅस होणे, पोट फुगणे किंवा कधीकधी जुलाब सुद्धा होण्याची शक्यता निर्माण होते. आणि ताक जरी हलकं आणि पाचक असलं तरी तेही जर नीट विरजून न बनवलेलं असेल किंवा जुने असेल तर त्यात हानिकारक सूक्ष्मजंतू निर्माण होऊ शकतात. अशा अशुद्ध ताकामुळेही पचन संस्था बिघडू शकते. म्हणून वैज्ञानिक दृष्टीने पाहिलं तर पावसाळ्यात फक्त ताजं आणि स्वच्छ अन्न खाणं खूप गरजेचं आहे. दूध, दही, ताक यासारखे पदार्थ ताजे असावेत, स्वच्छतेने हाताळावेत आणि योग्य तापमानात साठवले गेलेले असावेत, कारण थोडं दुर्लक्ष सुद्धा आरोग्यावरती मोठा परिणाम करू शकतंय. त्यामुळे या ऋतूमध्ये खाण्यापिण्याची काळजी घेणं ही शरीरासाठी महत्त्वाची आहे. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये ऋतुचर्या म्हणजेच ऋतूनुसार आहार विहार बदलण्याची शिस्त खूप महत्त्वाची मानली जाते. प्रत्येक ऋतूमध्ये शरीरावर वेगवेगळे प्रभाव पडत असतात आणि त्यामुळे त्या काळात काय खावं, काय टाळावं याचे स्पष्ट मार्गदर्शन आयुर्वेदामध्ये दिलेलं आहे. पावसाळ्याच्या काळात शरीरातील पचनशक्ती म्हणजे जठराग्नी मंदावते. याचा अर्थ असा की अन्न नीट पचत नाही आणि त्याचा साचलेला अंश शरीरात दोष निर्माण करू शकतो. दही आणि ताक या दोन्ही पदार्थाचे गुणधर्म बघितले तर गुरु म्हणजे जड, शीत म्हणजे थंड, आंबट आणि स्निग्ध म्हणजे थोडेसे चिकट किंवा तुपाळ आहेत. हे गुण पावसाळ्यात वाढणाऱ्या कफदोषाला अजून प्रोत्साहन देतात. कफ वाढल्यास सर्दी, खोकला, अन्न न पचणे अशा समस्या वाढू लागतात. म्हणून आयुर्वेद असं सांगतं की पावसाळ्यात दही टाळावं आणि ताक घेताना त्याची पद्धत, वेळ, प्रमाण याकडे विशेष लक्ष द्यावे. मित्रांनो, ताक आणि दही या दोन्ही गोष्टी अनेकांना आवडतात, पण याचा उपयोग योग्य पद्धतीने आणि योग्य वेळेस केला तरच शरीरासाठी फायदेशीर ठरतात. जर तुम्हाला रोजच्या जेवणामध्ये ताक घेण्याची सवय असेल तर काही गोष्टी लक्षात घेणं खूप आवश्यक आहे. ताक नेहमी दुपारच्या जेवणानंतरच घ्यावं, कारण यावेळी पचनशक्ती तुलनेने चांगली असते. ताकामध्ये सैंधव मीठ, जिरेपूड आणि सुंठपूड मिसळल्यास त्याचं पचन अधिक सुलभ होतं आणि पोट हलकं वाटतं. मात्र गार ताक घेणं टाळावं, त्याऐवजी कोमट ताक घेणं जास्त फायदेशीर ठरतं, विशेषतः पावसाळ्यात. दुसरीकडे दह्यासंदर्भात काही महत्त्वाची काळजी घेणं सुद्धा गरजेचं आहे. रात्रीच्या जेवणात दही घेणं टाळावं, कारण रात्री शरीराची पचनशक्ती मंद असते आणि दही थंड असल्याने सर्दी, खोकल्यासारखे त्रास वाढू शकतात.
आंबट झालेलं किंवा जुनं दही तर अजिबात खाऊ नका. अशा दह्यामुळे पोट बिघडू शकतं. शिवाय ज्यांना आधीच सर्दी, खोकला किंवा ॲलर्जीचा त्रास आहे अशा व्यक्तींनी पावसाळ्यात दही आणि ताक दोन्ही पूर्णपणे टाळावं. या थोड्याशा सवयी अंगीकारल्यास ताक आणि दही हे आरोग्यदायी ठरू शकतात. मित्रांनो, पावसाळ्यात काही लोकांनी आवर्जून ताक आणि दही यासारखे थंड गुणधर्माचे पदार्थ टाळणे अतिशय आवश्यक असतं, कारण त्यांच्या तब्येतीसाठी ते हानिकारक ठरू शकतात. विशेषतः ज्यांना अस्थमा, सायनस किंवा कफदोषाचे त्रास आहेत अशा व्यक्तींनी या काळात ताक आणि दही पूर्णपणे टाळावं. या पदार्थामुळे शरीरात कफ वाढतो, ज्यामुळे श्वसनाच्या समस्या वाढू शकतात. तसेच लहान मुलं ज्यांना वारंवार सर्दी होते त्यांच्यासाठी दही त्रासदायक ठरू शकते. दह्यामुळे थंडी अधिक वाढते आणि सर्दी खोकल्याची लक्षणे गंभीर होऊ शकतात. याशिवाय ज्यांचं पचन आधीच कमजोर आहे अशा व्यक्तींनी देखील ताक आणि दही या दोन्हीपासून थोडा काळ दूर राहणं योग्य ठरतं, कारण हे पदार्थ पचायला थोडेसे कठीण असतात. पण त्याऐवजी काही आरोग्यदायी पदार्थ सहज वापरता येतात. उदाहरणार्थ हळदीचं दूध हे नैसर्गिक अँटीबॅक्टेरियल असून रोगप्रतिकारशक्ती वाढवतं. साखर नसलेले लिंबू पाणी हे हायड्रेशनसाठी खूप चांगलं आहे. गरम पाणी हे पचन सुधारण्यास मदत करतं आणि शरीराला उष्णता पुरवतं. तुळशी आणि आल्याचा काढा हा सर्दी खोकल्यासाठी खूप उपयोगी ठरतो. या पर्यायांचा योग्य प्रकारे वापर केल्यास ताक दही न घेता शरीर तंदुरुस्त राहू शकतं. मित्रांनो, तुम्हाला आता कळालेच असेल की पावसाळ्यामध्ये शरीराची पचनशक्ती कमी होते, कफ साचतो, संक्रमणाचा धोका वाढतो. अशा वेळी ताक आणि दही यासारखे थंड, आंबट आणि जड पदार्थ टाळणं हे आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं ठरतं. आयुर्वेद म्हणतो ऋतूनुसार आहार घ्या, दोष संतुलित ठेवा आणि निरोगी राहा. म्हणून पावसाळ्यात ताक दही टाळा किंवा योग्य प्रकारे आणि प्रमाणातच घ्या. मित्रांनो, आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा तुम्हाला भेटेन या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.
तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.